हा 100% पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. रेकॉर्डवरती जर का काही चुकीचं आलं असेल असं एखाद्या सदस्याला वाटत असेल तर निश्चितपणे तो ते माझ्या ध्यानात आणून देऊ शकतो. हा 100% पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बसा.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील शिवाजीनगर गावदेवी येथील जुना सर्वे नंबर 305 अ नवीन सर्वे नंबर 32 ही जमीन विकास योजनेतील आरक्षणाच्या बाधित असल्याने जमीन मालक यांनी सादर केलेल्या मालकी हक्काच्या कागदपत्रानुसार तपासणी करून TDR दिल्याचं मालकाने TDR दिलाय अशा प्रकारचा उत्तरात म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, लगतचा सर्वे नंबर 32, सर्वे नंबर 336 अ या बाबतीत ही शासकीय जमीन व सर्वे नंबर 31 हा सर्वे नंबर खाजगी मालकीचा असून या दोन्ही सर्वे नंबरचा अधिकार अभिलेखात खाडीखोड करून बेकायदेशीरपणे जमिनी आपल्या नावावर करून TDR घेतल्याबाबत लोक आयुक्त कार्यालयाकडे उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आल्याचं उत्तरात म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. सर्वे नंबर 31 व 32 यावर उल्लेख केलेल्या दोन्ही सर्वे नंबरचे अधिकार अभिलेखात खाडाखोड करणाऱ्या तलाठी किंवा संबंधितावर कारवाई गुन्हा दाखल केला असं सांगितलंय, पण ते कधीपासून तो गुन्हा दाखल आहे, त्याचा तपास काय झाला आणि त्याच्यावर कारवाई काय झाली, अशा प्रकारचा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या तत्कालीन संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत संगनमताने काम करून आर्थिक भ्रष्टाचार करण्याकरता हे सर्व केले आहे. याबाबतीत सविस्तर चौकशी करून याचिकेच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून संबंधितांच्यावर कारवाई किती दिवसात केली जाईल, हा माझा दुसरा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य किसन कथोरे साहेबांनी जी प्रश्न या ठिकाणी मांडलाय त्याच्यावर भोईर आणि केदार नावाच्या तलाठ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. दुर्दैवानं भोईर यांचं कथोरे साहेब निधन झालेलं आहे आणि केदार हे रिटायर्ड झालेले आहेत. त्याच्यामध्ये 7 कोटी रुपयाचा दंड जो आहे तो नितीन 7 कोटी रुपयाचा जो दंड आहे तो नितीन जयराम छाया आणि प्रफुल्ल शहा यांना लावण्यात आलेला आहे आणि त्यांना जे चुकीच्या मार्गाने TDR देण्यात आला होता त्याची वसुली देखील करण्याचा निर्णय संबंधित यंत्रणेने घेतलेला आहे. दोघांवर गुन्हा दाखल झालेला होता, त्याचा एकाचं निधन झालेलं आहे.
चला, प्रश्न क्रमांक.